नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण कडुलिंबाचं तेल घरी बनवणार आहे. कडुलिंबाच्या तेलाचे फायदे आपल्या केसांसाठी फार आहेत. केसामध्ये होणारा वारंवार कोंडा, केस गळती, केस मजबूत करणे तसेच विविध फायदे या कडुलिंबाच्या तेलापासून होतात. आज आपण हे तेल अगदी झटपट आणि घरगुती उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये बनवणार आहे. यासाठी मी आमच्या अंगणामध्ये एक कडुलिंबाचं झाड होतं, त्याचा मी पाला तोडून आणलेला आहे आणि ह्याचं आपल्याला पानं तोडून एका कुंड्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. आता आपण ह्याची पानं तोडून घेऊया. कडुलिंबाच्या पानामध्ये असणाऱ्या गुणधर्मांमुळे आपल्याला केसांचे आरोग्य फार चांगले राहते. याच्यासाठी आपल्याला काय करायचे आहेत, कडुलिंबाची पानं आपल्याला तोडून घ्यायची आहे. तसेच काही जणांना केसात जर वालिका असतील तर त्यापासूनही त्यांना मुक्तता मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापासून आपल्या केस फार मजबूत होतात आणि केसामध्ये असलेले वेगवेगळे आजारही कमी होतात. केसांना लागलेला कोंडा, सा चाया असेल तर त्यापासून ही सुटका होते. त्यानंतर मी इथे कढीपत्त्याची पण पानं घेतलेली आहेत. ही बघा, मी ही कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. ही एका प्लेटमध्ये मी ठेवणार आहे. त्यानंतर आपल्याला लिंबाचं जे खालचं सालपट आहे ते पण घ्यायचं आहे, कारण लिंबा लिंबामुळे काय होतं, कोंडा कमी होण्यास मदत होते. ज्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत असे दोन तीन घटक मी या तेलाचा वापर करताना घेणार आहे. त्याच्यामुळे काय होतं तर वेगवेगळे गुणधर्म ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस त्याचा फायदा पण जास्त होतो. त्यासाठी मी इथे कडुलिंबाची सा कड म्हणजे लिंबाचं जे सालपट आहे ना, कडुलिंबाचं तेल बनवण्यासाठी लिंबाचं सालपट घेतलेलं आहे. पाठीमागचा भाग आहे ते आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही जर जास्त कोंडा झाला असेल तर लिंबाचा रसही त्याला लावू शकता. मी फक्त सालपट घेतलेला आहे. तसेच मी आता या दोन तीन गुलाब आहेत त्यापैकी मी गुलाबांच्या पाकळ्या घेणार आहेत, कारण काय होतं तर कडुलिंबाच्या पानांचा आपण ज्यावेळेस तेल बनवतो त्यावेळेस आपण इथे ज्यावेळेस आपण गुलाबांच्या पानांचा वापर करणार आहे त्यावेळेस त्याला एक खूप वास पण छान येतो. काही जणांना कडुलिंबाच्या पानांचा वास तेलामध्ये सहन होत नाही, त्यासाठी आपण एक फ्लेवर म्हणून गुलाबाची पानं इथं वापरणार आहे. त्याच्यामुळे वास पण खूप छान येतो तेलाचा. ते कडुलिंबाचा आहे असं ओळखायला पण येणार नाही. आणि कडुलिंबाची पानं पण मी इथं घेतलेली आहेत. आणि पानं आपल्याला काय करायचे आहेत, मिक्सरमधून वाटून काढायची नाहीत, कारण काय होतं आपण मिक्सरमधून पटकन एकाच मिनिटात हे काम होतं, पण अशा वेळेस काय होतं की या पानांमध्ये असलेले जे गुणधर्म आहेत ते मिक्सरमध्ये काढून घेतल्यामुळे ते काय होतात, ते आपल्याला जे आवश्यक गुणधर्म आहेत ते आपल्याला भेटत नाहीत. मिक्सरमध्ये खूप बारीक होतं, त्यासाठी आपल्याला इथं खलबत्त्याचा वापर करायचा आहे आणि खलबत्त्यामध्ये आपल्याला जास्त बारीक बारीक ही पानं करायची नाहीत आणि जास्त मोठीही पानं करायची नाहीत. आपल्याला ओबडधोबड अशी पानं खलबत्त्यामध्ये चेचून घ्यायची आहेत आणि आपल्या केसांसाठी आवश्यक असणारे गुणधर्मही या पानांमध्ये टिकून राहतात, ते पाण्यासोबत जात नाहीत. जर आपण ते मिक्सरमधून बारीक केले तर काय होतं, मिक्सरमधून ते सर्व गुणधर्म नाहीसे होतात. त्यासाठी आपल्याला खलबत्त्याचा वापर करायचा आहे. आता आपण कडू कडीपत्त्याचा तेलाचा वापर कशासाठी केला जातो आपण ते पाहूयात. कडुलिंबाच्या तेलाचा वापर त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी आपल्याला फार महत्त्वाचा आहे. हे तेल मुरुम, सोरायसिस आणि त्वचेच्या इतर समस्या कमी करण्यास मदत करते. केसांसाठी हे तेल केस गळती थांबवून केसांच्या कुपांना मजबूत करते आणि उवांवरही उपचार करते. त्वचेसाठी कडुलिंबाच्या तेलांचे फार महत्त्व आहे. आता आपल्याला ठेचून झालेला आहे कढीपत्ताचा पान. आता मी काय केलं आहे, कढईमध्ये आता तेल गरम करायला ठेवणार आहे. तेल जर जास्त गरम झालं असेल तर सुरुवातीला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आपल्याला. कडुलिंब तेलातील नैसर्गिक गुणधर्मामुळे ते मुरुम कमी करण्यास मदत करते. आता आपल्याला सुरुवातीला त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे, जे आपण लिंबू घेतलं होतं त्याचं सालपट घेतलं होतं ते टाकलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि आपल्याला उलथाण्यानं आपण ते नंतर हलवून घेऊया. हलक्याशा हाताने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे गुलाबाच्या पानांच्या पाकळ्या मी तोडून ठेवल्या होत्या, जे फ्लेवरसाठी आहे, त्याचा वास काय होतो खूप छान येतो, त्यासाठी मी इथं या पानं तेलामध्ये टाकणार आहेत आणि ते पण आपल्याला जोपर्यंत काळा कलर होत नाही या पानांचा तोपर्यंत आपल्याला ही पानं ही तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. त्वचेवरील जंतू आणि बुरशीजन्य संसर्ग नियंत्रित करण्यासही या तेलाचा फार महत्त्वाचा रोल आहे. हे तेल त्वचेच्या वृद्धत्वाची प्रक्रिया कमी करते आणि तिला तरुण ठेवते. म्हणजे की जे आपली स्किन ही जास्त जर वयस्कर किंवा सुरकुते येत असतील तर या तेल जर आपण जर चेहऱ्यावर चोळलं तर त्याच्यामुळे एकदम तजेलदार आणि टवटवीत अशी त्वचा दिसते. आता आपण जो वा वाटण आपण खलबत्त्यामध्ये कडीपत्त्याच्या पानांचे केले होते, आता हे वाटण या तेलामध्ये टाकायचे आहे. आणि आता जोपर्यंत ह्याचा कलर बदलत नाही आणि या तेलामध्ये अर्क उतरत नाही तोपर्यंत आपल्याला हे तेल हलवत राहायचं आहे उलथाण्याने.
कडुलिंबाच्या तेलामुळे सोरायसिस सारख्या त्वचेच्या स्थितीमुळे होणारे लालसरपणा आणि सूज कमी होते. केस गळणे थांबते. केसांच्या कुपांना हे तेल तुटण्यापासून वाजव वाचवते. म्हणजे की एखाद्याचे खा केस फार कमकुवत झाले असतील, म्हणजे तुम्ही एक केस हातात घेऊन बघा आणि तो जर पटकन तुटत असेल तर तो जो केस आहे ते कमकुवत आहे असं समजा. आणि तुम्ही हे तेल जर एक आठवडाभर दोन आठवडाभर सुरुवातीला वापरून बघा आणि तोच केस नंतर हातात घ्या आणि त्याला किती मजबूतपणा भक्कमपणा आलेला आहे तो तुम्ही त्याचा रिझल्ट बघू शकता. टाळूमध्ये असणारा कोंडा आणि इतरही समस्या कमी होतात. जटका टाळ म्हणजे आपल्या केसावर जर कोंडा जर झाला असेल तर त्याच्यासाठी अत्यंत रामबाण म्हणजे हे तेल आहे. ते आपल्याला केसांच्या टाळूंना लावायचं आहे संध्याकाळी आणि तुम्ही परत सकाळी केस धुवू शकता. आता हे आपण सतत हलवत राहूया, कारण याच्यामुळे काय होतं, या तेलामध्ये या पानांचा जो अर्क असतो तो पूर्णपणे उतरला जातो आणि त्याच्यामध्ये असणारं पाणी आहे ते तेल पूर्णपणे शोषून घेतं. आता काही जणांच्या केसामध्ये जास्त केस दाट असतील तर त्यामध्ये उवा आणि त्यांचे अंडी पण झालेले असतात, म्हणजे बारकी बारकी पिल्लं तयार व्हायला लागलेले असतात. त्याच्यावर अत्यंत रामबाण तेल हे आपण लाव लावू शकता आणि तुमच्या केसामध्ये असणाऱ्या उवा लिका त्यांच्या अंडी नष्ट होण्यास मदत होते. शुद्ध कडुलिंब तेल हे शक्तिशाली असल्याने कॉटन बॉल आणि स्वॅबवरून थेट प्रभावित भागावर आपण लावू शकता. म्हणजे ज्यावेळेस आपण हा तेल तयार करतो त्यावेळेस आपल्याला हे तेल जर एखाद्या भांड्यात काढायचं असेल तर कॉटनच्या फडक्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला घ्यायचं आहे आणि तेल गाळ गाळून घ्यायचं आहे. तुम्ही सकाळी उठल्यानंतर बघू शकता की पूर्ण तेल या पानांनी शोषलेलं आहे. आता मी त्या पानांना थोडंसं हाताने चुरलेलं आहे आणि ते तेल खाली गेलं आहे. आता ही पानं मी साईडला एका डिशमध्ये काढते आणि जे खाली तेल राहिलेलं आहे ते तुम्हाला एका गाळणीनं गाळून दाखवते. आता हे बघा, मी एका वाटीत तुम्हाला गाळणीनं गाळून दाखवते. कडुलिंबाचे जेवढे सांगावे तितके अनेक औषधी गुणधर्म आहेत. ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवायलाही मदत करते. केसांना, त्वचा आणि केसांच्या समस्यावरही खूप असं प्रभावी असं उपचार करून ते केसांमध्ये असणारा मजबूतपणा वाढवते. तसेच तुम्ही कडुलिंबांच्या पानांचा इतर वेगळ्या प्रकारेही तुम्ही वापर करू शकता. जसं की आम ज्यावेळेस तुमचं सकाळी रिकामं पोट असेल त्यावेळेस तुम्ही कडुलिंबाचा ज्यूसही पिऊ शकता. हे बघा, आपलं तेल बनवून तयार झालेलं आहे. तसेच जर एखाद्यांना दातांच्या समस्या असतील तर सकाळी तुम्ही जो ब्रश करताना त्याच्या वाटणीचं तुम्ही जरी दातून कडुलिंबाच्या पाना कडुलिंबाचं जे साल असते किंवा जे एखादं भाग म्हणा की फांदी असतील थोडीशी अशी पातळ एकदम आपल्या तोंडात बसेल एवढी अशी फांदी आपण तोडून जर त्याचा दातून म्हणून उपयोग केला तर दाताला लागणारी कीड नष्ट होते. आपलं हे आयुर्वेदिक असं केसांना उपयोगासाठी असणारं कडुलिंबाचं तेल हे बनवून तयार झालं आहे. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही तुमच्या केसामध्ये जर कोंडा असेल, केस गळत असतील, केस मजबूत करायचे असतील तर तुम्ही हे तेल घरी बनवा. तसेच आपल्या जिथे हाडं वगैरे दुखतात तिथे देखील या तेलाचा आपण वापर करू शकता आणि यात घरच्या उपलब्ध होणाऱ्या साहित्यामध्ये आपण घरच्या घरी हे तेल बनवू शकता. तुम्ही सुद्धा हे तेल घर.